वडिलांच्या बाबतीत एक इन्सिडन्स झालेला आहे, नेमका तो काय इन्सिडन्स आहे, कधीची ही सगळी घटना आहे, या संदर्भात आपण पोलीस तक्रार वगैरे दाखल केलेली आहे.
अ, हो, अ, ही घटना अ, ह्या महिन्याच्या चोवीस तारखेची आहे आणि चोवीस तारखेला सकाळी अ, बाबा घराकडे जात होते. अ, बालाजीनगरला त्यांचं घर आहे आणि मागून त्यावेळी एक सिल्वर कलरची I twenty car, अ, तिचा नंबरसुद्धा आता आपल्याला माहिती झालेला आहे. तिने मागून येऊन अ, बालाजीनगरमध्ये एक लायब्ररी आहे, दीनदयाल उपाध्याय लायब्ररी, त्याच्यासमोर मागून धडक दिली. अ, बाबा रस्त्याच्या काठाने चालत होते तरी ती गाडी लेफ्ट साईडला आली आणि त्यांना उडवत अ, एक जवळपास चाळीस फीट त्यांना फरफटत घेऊन गेली आणि त्यानंतर तिथून सरळ ती एकदम अ, वेगात तिकडून उजवीकडे वळून निघाली, अ, पळ काढला. अम, अ, याची एफ आय आर जी आहे ती दर्ज केली आम्ही चोवीस तारखेला. चोवीस तारखेला अजनी पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं आम्हाला संध्याकाळी आणि त्यावेळेस ही एफ आय आर दर्ज केली. अ, त्याआधी ही एफ आय आर बावीस तारखेला जेव्हा ही घटना घडली, मानकापूर पोलीस स्टेशनला ही एक झिरो एफ आय आर दर्ज करण्यात आली होती. ती नंतर मग इकडे चोवीस तारखेला ट्रान्सफर झाली. अ, त्यानंतर आज पाचवा दिवस आहे अ, हे एफ आय आर झाल्यानंतर आणि आप आम्ही पोलीसला आमच्याकडनं गाडीचा जो नंबर आहे तो सुद्धा प्रोव्हाइड केला आहे. तो नंबर आहे M H zero three A R six zero two nine two nine. तर हे नंबरसुद्धा प्रोव्हाइड केल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत आरोपी अटक नाही झालेला आहे. तर अ, आमची मागणी हेच आहे की आरोपी आतापर्यंत का बरं अटक नाही झाला, जेव्हा आपल्याकडे गाडीचा नंबरसुद्धा आलेला आहे. तर
सर, ही धडक किती जोरदार होती, तुम्ही सीसीटीव्ही मध्ये जे पाहता त्यावरून काय तुम्हाला?
अ, ही धडक एवढी जोरदार होती की मागून जशी ती गाडी लांब आपल्याला त्या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे की मागून ती गाडी अक्षरशः त्यांना बोनटवर असं उचललं आणि त्यांना एक चाळीस फीटपर्यंत घेऊन गेले आणि तिकडे खाली ते पडले आणि त्यांच्यावरून ती गाडी गेली. कारण जेव्हा त्यांना इकडे अलेक्सिस हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं बावीस तारखेला, त्यावेळी त्यांचे लेफ्ट साईडचे रिब्स हे सगळे फ्रॅक्चर्ड होते आणि त्यांचा डाव्या पायाचा अंगठा तो तुटला होता. शिवाय पायाला आणि त्यांचा पाठी पाठीला आणि बगळेत सुद्धा त्यांना घस म्हणजे घसंट्याचे निश हे होते, दिसले होते, जखम दिसत होते. डोक्याला सुद्धा त्यांच्या मार लागले आहे. शिवाय त्या फुटेजमध्ये दिसते की ती जे कार आहे तिचे काच सगळे काळे आहे आणि तिच्या समोरचं जे विंडशील्ड आहे त्याच्यावर एक गोल असा म्हणजे काच तुटला तो दिसते आहे.
त्याचे मार्क सुद्धा दिसते. म्हणजे त्याच्याने आपला अंदाज येते किती जोराने त्यांचं डोकं जे आहे त्याला विंडशील्डला आदळलं असेल, म्हणजे इम्पॅक्ट किती जोराचा असेल तो. आणि ती गाडी जी आहे त्यांच्या अंगावरनं त्यांनी म्हणजे बिलकुल विचार न करता लागल्यानंतर गाडी थोडंसं थांबायला पाहिजे होती, पण त्याने ज्या वेगात त्यांना घेऊन गेलं आणि ते फटफटत घेऊन गेले, त्याच्याने ते इंजुरी इतकी ग्रीवियस झाली की ते ऑन स्पॉट त्यांची डेथ झाली. त्यांना जसं अलेक्सिस हॉस्पिटलला घेऊन आले ते ऑन स्पॉट इथे म्हणजे ते डेड डिक्लेअर्ड झाले ते जसं त्यांना.
सर, अ, बाबांचं नाव काय आहे आणि अ, या सगळ्या प्रकरणात पोलीस तुम्हाला सहकार्य करतात?
बाबांचं नाव श्री पुरुषोत्तम पांडुरंग पुट्टेवार आहेत. आणि पोलीसकडनं आता आम्ही रोज त्यांना फोन किंवा तिकडे जाऊन चौकशी करत आहोत, पण पाहिजे तसा प्रतिसाद नाही मिळून राहिला आहे. म्हणजे जे आता जसं गाडीचा आपल्याकडे नंबर सुद्धा आहे, नंबर अवेलेबल झाला आहे, त्याच्यानंतरही पाहतोय की अजूनपर्यंत आरोपी अटक का नाही होत आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की ते लवकरात लवकर, कारण एवढं एक एक माणसाचा जीव जातोय त्याच्यामध्ये. आमचे वडील जरी ब्याऐंशी वर्षाचे होते तरी त्यांना कोणत्याच प्रकारचा आजार नव्हता आणि ते बरे ॲक्टिव्ह होते. आणि रिसेंटली आईचं पायाचं ऑपरेशन झालं तर त्याच्यामध्ये त्यांचं एक म्हणजे ते सगळं पाहत होते. आता त्यामुळे जरा आईकडे पाहणारं म्हणजे त्यांचं जे छोटं मोठं जे त्यांच्याकडे खूप लक्ष, त्यांचं फिजिओथेरपी हे सगळं ते थोडेसे पाहत होते, त्यांचं केअर करत होते, तर ते थोडंसं त्याच्यामुळे अफेक्ट झालेलं आहे. तर हेच मागणी आहे की थोडं लवकरात लवकर आरोपी जो आहे तो त्याची अटक व्हायला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.